संकल्प शुद्ध राजकारणाचा हा नारा घेऊन जय बाबाजी भक्त परिवाराने फुंकले निवडणुकीचे रणशिंग. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून मिशन लोकसभा दोन हजार चोवीस नुसार लढवणार निवडणूक.
लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हा नारा घेऊन जय बाबाजी भक्त परिवारचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी shantigiri maharaj यांच्या पुढाकाराने मिशन लोकसभा दोन हजार चोवीस लढवली जाणार आहे. त्या अनुषंगाने एक बैठक शहरात पार पडली. यावेळी सर्व धर्मगुरू, सेवेकरी, पदाधिकारी आदींची उपस्थिती होती.
लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हा नारा घेऊन राजकारणात शुद्धीकरण मोहिमे राबवित जय बाबाजी भक्त परिवार आता लोकसभा निवडणूक रिंगणात उतरणार आहे. जय बाबाजी भक्त परिवाराचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी shantigiri maharaj यांच्या पुढाकाराने मिशन लोकसभा दोन हजार चोवीस लढवली जाणार आहे. या अनुषंगाने एक बैठक शहरात नुकतीच पार पडली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवार जिल्हा छत्रपती संभाजीनगरच्या मिशन लोकसभा दोन हजार चोवीस संभाजीनगर जिल्ह्यातील प्रमुख आठशे पदाधिकाऱ्यांची उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी shantigiri maharaj यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संत एकनाथ रंगमंदिर न्यू उस्मानपुरा येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीस श्री एकशे आठ सेवागिरी महाराज, श्री कैवल्यानंद महाराज, श्री नागेश्वरनंद महाराज, श्री विष्णू महाराज उपस्थित होते. सदरील सोहळा यशस्वी करण्यासाठी जिल्हा संपर्क सेवक जनार्दन अण्णा रिठे, शेखनाथ दादा होळकर, जाधव मिस्त्री, पोपटराव पवार, जगन्नाथ काळेमामा, निलेश नागे आव्हाड, वाकळे पाटील, रंगनाथ पोपळघट, गणेश जी बोराडे, गणेशजी नरोडे व जिल्ह्यातील सर्व तालुका सेवक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आयोजन आणि प्रास्ताविक संभाजीनगर राजकीय समिती प्रमुख राजेंद्र पवार यांनी केले. यावेळी सर्व धर्मगुरू, सेवेकरी, पदाधिकारी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जिंकणार बघा लोकसभेसारखा गड जिंकणारी मावळे आहात म्हणून टाळ्या अशा आपला म्हणजे आपल्याला कोणते कोणते गड जिंकायचे सांगितलं ना आपल्याला, कोणकोणते गड जिंकायचे आपल्याला. पहिला पहिला नाशिक गड महत्त्वाचं की पहिला नाशिक गड आहे बरं का. दुसरा गड कोणता आहे? दिंडोरी लोकसभा आहे. तिसरा जळगाव आहे. चौथा प-, पाचवा हां आपण पाच तिथी परमेश्वर बरं का, हे परमेश्वरचा अवतार आहे बरं का आपल्या हातात.
धुळे, संभाजीनगर,
त्याच्या पुढे नंतर पुढचा जालना, पुढचा आणि पुढचा साईबाबांचा शिंदोगर.
जालना, अहिल्यादेवीनगर, शिर्डी.
अशा मुद्द्याच्या मागातून आपण त्याची मागे खात्रीसुद्धा केली की नाही की आपल्या भक्त पार परिवाराने जो निर्णय घेतला त्या त्या वेळेला की नाही, त्या मागच्या लोकसभेच्या वेळेला आणि बघा त्याप्रमाणे की घळ घळ बघा ते कार्य करून बघा तो इतिहाससुद्धा म्हणजे ते घडूनसुद्धा परिसर दाखवलेला आहे. आणि म्हणून अशा या लोकसभे या सर्व लोकसभेमध्ये जे जे बघा कार्य करतात बघा आपल्यासारखे अनेक बघा त्या ठिकाणी काही आहेत त्या वीर वीर आहेत, वीर त्याला वीरच म्हणा वीर म्हणावं लागेल, रत्न माणिक माणिक रत्न म्हणावं लागेल, हिरे म्हणावं लागेल. जर अशा टाळून त्याचं वीरांचा आपण अभिनंदन करायला लक्षात घ्या. आपला बैठकीचा मुद्दा मुद्दा महत्त्वाचा काय आहे की येणारी दोन हजार चोवीसची लोकसभा आणि त्या लोकसभेला सामोरं जात असताना की बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीचं तत्त्व काय बघ तत्त्व काय केले, तत्त्व बघा त्या ठिकाणी बघा लिहून ठेवले की. आणि म्हणून आपल्याला नेमकं काय करायचं आहे, जसं बघा विद्यार्थी शाळेमध्ये परीक्षा देतो की नाही, कोणती परीक्षा त्याला प्रश्न कोणते असतात त्याच धड्याचे असतात, उत्तर त्याचेच असतात त्याचेच असतात का. त्याप्रमाणे आपल्यालाही बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची जी तत्त्व बघा सांगितले की नाही, जसं क प-, प-, पहिलं तत्त्व काय सांगितले, शंभर टक्के मतदान करा. काय करा, पहिलं तत्त्व काय सांगितलं त्यांनी लोकशाहीमध्ये, कुणी बिगर मतदानाचं राहू नका, म्हणजे आपलं मत वाया जाऊ देऊ नका, घरी बसून निष्क्रिय राहू नका, तर काय करा शंभर टक्के पण मतदान करा, असा म-, म-, पहिला मत मुद्दा बघा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे. म्हणून पहिला मुद्दा आपल्याला काय करायचं आहे, स्वतः आपल्याला मतदान करायचं आहे आणि इतरांना सुद्धा काय करायचं आहे, घरी बसून द्यायचं नाही, त्यांना सुद्धा काय सांगायचं आहे. हा पहिला मुद्दा की शंभर टक्के म्हणा. दुसरा मुद्दा काय, आता मत कोणाला द्यायचं हा मुद्दा आहे की काय, मत कोणाला द्यायचं म्हणून त्यासाठी बघा नेता कसा असावा, काय नेता कसा असावा की याचा बघा विचार बघा त्या ठिकाणी आपण केला आहे लक्षात घ्या. आणि त्या, त्यानुसार बघा राजनेता कसा असावा का, काय म्हणलं त्या ठिकाणी, फक्त सुशिक्षित असावा की सुसंस्कृत असावा, सांगा ना आता. फक्त सुशिक्षित असावा, सुशिक्षित म्हणजे शिकलेला असावा का सुसंस्कारित असावा? म्हणून बघा नुसते शिकल्याची गरज नाही. तर तुम्हीच लोकं काय म्हणता, शिकले तितके, शिकले तितके, शिकले तितके. कारण आजकालचं शिक्षण कसं आहे माहिती आहे, आजकाल शिक्षण कोणत्या देशाचं आहे, फक्त ओनली इन्कम मनी सोर्स, फक्त पैसे कसे मिळले मिळवता येतील याचं शिक्षण बघा दिलं जातं की नाही. म्हणून आपल्याला फक्त शिकलेलं नको, फक्त तर कसे पाहिजे, ज्यांना थोडंफार कसं जगायचं, दुसऱ्याला कसं जगून द्यायचं की याचं बघा ज्ञान आपल्याला असलं पाहिजे, त्याला म्हणतात संस्कारित. स्वार्थी बघा, थोडं थोडक्यात स्वार्थीपणा नको. म्हणून दुसरा दुसरा मुद्दा काय दिला आहे बघा, अधिकार प्रिय असावा की कर्तव्य दक्ष असावा असावा. हां, नुसता अधिकार गाजवण्यासाठी बघा नेत्याने हो, ने-, नेता बनू नये, तर त्यांनी आपलं कर्तव्य, आपलं कर्तव्य का, आपलं कर्तव्याची जाण बघा. तसं जाणता राजा कोणा म्हणलं जातं, त्या दिवशी बघायचं की रयतेचा राजा म्हणतो, लक्षात घ्या की पुत्र प्रेम बघा देणारे राजे आपल्या या भारतामध्ये होऊन, होऊन गेलेले आहेत. आणि म्हणून दोन नंबरचा मुद्दा काय आहे, तो कसा असावा, कर्तव्यदक्ष. बघा कर्तव्य, आपलं कर्तव्य काय, जग आपल्या जनतेने आपल्याला जे मत दिलं आहे त्याची जाण बघा असली पाहिजे, याची त्यांचे उपकार आपण फेडले पाहिजेत, आपण आपल्याला कसा निवडून दिलं याची बघा जाण ठेवणारा म्हणजे कर्तव्यदक्ष असावा. तिसरा कसा, तिसरा मुद्दा काय, व्यक्तिनिष्ठ असावा की देशभक्त असावा? हां, तो व्यक्तिनिष्ठ नसावा, तो कसा असावा, तो देशनिष्ठ आदेश, देशावर त्याची निष्ठा असावी, त्यांनी देशद्रोहीपणा करता कामा नये.